Audio Jungle. Audio Jungle.
माझं नाव नितीन शरद गरुड, राहणार ओतूर. मी सध्या अण्णासाहेब वगैरे कॉलेजचं काम करत आहे. दोन हजार सतरा सतराला सोमतवाडी येथे गुरुकृपा सोसायटीमध्ये फ्लॅट घेतला. सदरचे चेअरमन भडके साहेब आणि तिथला बिल्डर पंकज घरत आणि प्रताप पाटील यांच्या सहमतीने मी इथं आपल्या तहसीलदार कार्यात फ्लॅट घेतला. सदर त्याचं खरेदी खत पूर्णपणे स्टॅम्प ड्युटी भरून केलेलं आहे. आता ही नवीन नवीन सोसायटी गुरुकृपा झालेली आहे. तर सदर त्यांनी मला पत्र लिहिले की ही तुमची सदनिका ग- बेकायदेशीर आहे, तुम्ही खाली करा, अशी नोटीस पाठवली त्यांनी मला. ही बे ही त्यांची नोटीस पूर्णपणे बेकायदेशीर आहे. तसेच सात चार दोन हजार पंचवीस व सव्वीस सात दोन हजार पंचवीस रोजी सर्व अधिकाऱ्यांना या पत्रव्यवहार केलेला आहे. ची चौकशी होऊन मला पूर्णपणे न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मी हा लढा कायम ठेवणार आहे. मला मला हे सोसायटीवाले तांत्रिक दबाव, इतर दबाव टाकून माघार घ्या असं म्हणतात आहे. त्यासाठी मला न्याय मिळावी विनंती. बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी उपोषण करणार होतो, ते सध्या घ घरच्या तांत्रिक अडचणीमुळे स्थगित करत आहे. तरी हा माझा लढा पुढं कायम चालू राहील जोपर्यंत मला न्याय भेटत नाही तोपर्यंत.